नमस्कार, आयुष दीप यूट्यूब चॅनलमधून मी आपलं स्वागत करते. आम्ही आलो आहे गावाकडे. केळीचा दुसरा तोडा चालू झाला आहे. परवा येऊन आम्ही स्वच्छ वगैरे केली झाडे. पहिला तोडा झालेला आहे.
जागेला कटिंग करते का? ए पियुष.
पाला मार पहिला.
हा.
पाला मार पहिला, पाला मार.
पालाच नाही ना पाला.
खालीच नाही टाकू झाड.
हा?
खाली टाकू पाला टाक.
हाय ती इथलं पाला की.
अरे ह्याला माल हाय रे, पाला काढता येत नसते.
बिगर झाडाच्या मालाचा काढ पाला, एक एक डाळा मार झाडाचा. पाला लागते, पाला.
ये इकडे ये. धर की पाला घे.
अरे पाला टाकावं लागतं काय? कशासाठी होय, कशासाठी?
येऊन येऊन तिथं खाली ठेवला.
त्याला सोड खाली, काका ओरडे त्याला.
बस करतो.
केळीत लोक केळी तोडेपर्यंत मी जावाच्या रानातली भाजी घेतली खुडायला. ही हरभऱ्याची भाजी आहे. खायला एकदम छान, ताजी ताजी हिरवी आंबूस लागते. याचा वाळल्यानंतर हरभरा, सॉरी, गरगटा पण करता येतो, जसं आपण पालकाचा करतो त्या पद्धतीनं. खुडून झाले. अचानक समोर दिसले म्हणून खुडायला सुरुवात केल्यामुळं काही भांडं किंवा पिशवी मिळालं नाही, त्यामुळे ही टोपी आहे थंडी. पालावर ठेवलंय म्हणजे नीट दिसत नाही. त्यात मी सोडून ठेवतो का? त्यात मी सोडून ठेवतो का? हे राहिलं की काढायचं. हे काय ती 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 ते फुगायचं आहे. हा, तिथे कशा अडचणी चाललाय बाळा.
चला मामा.
कुठं झाड राहिलं घ्यायची धडपड मालक लोकांची. एखादं झाड राहू नये म्हणून त्यांच्या मागं मागं फिरते.
मी म्हणलं वैरावर मला पेरू बघायला गेलतो.
पाणी आणायचं याला.
हां.
हे बारीक काढ रे, ओय. काढ बारीक. हे रे, दीवाने जे इनको समाजचा नाही रे बाबा कुछ भी.
हा, आहेत आहेत. येताना आणता का कडची?
नीट बटवतो रे म्हणे.
काटे चालत नाही.
काढ म्हणे, काढ बंद.
मला काय कळते का?
काढो म्हणे, हा, लगा सीधा लगा म्हणे. ऐसा करने का?
20 किलो बसते.
क्या करने का नहीं अपने को.
20 किलोच्या वर मला बसते.
हा, बसत नाही, बसत नाही. हा क्या जो वो बने सरकार लगा
नाही बसत.
औषध द्या ना मला.
जरा यूं. अरे को ये बोल
पिकवायला काय आता बुडवून फालते का?
हा, ते काय बुडवायला आली.
अरे ये फने मारते हैं क्या यहाँ उठना आगे? हाँ.
मारे सोनी मारे उनी मैं मारूंगा.
ऐसा भरो, क्या करने का है? सीधा भरने का.
ए.
काय करायचं कातडा आहे का?
मार के, ए, सरळ ए. काय करायला लागला ते?
हा, भरो असं भरो. हो, एक जण वर लावा तुम्ही, लावून घ्या ते. एकावर एक लावा, तीन तीनचे लावा. हॅलो. कतले रे तिथं झालो.